नेमकं कोणाला शिवाय देत आहे तुम्ही काय चाललंय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला कशाला वाटत जायचं म्हणून सगळे मराठीचे आमदार बिचारी गबसत्यात सगळे मंत्री माजी मंत्री गबसत्यात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आकड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवस लेट आलो भेटायला आम्हाला संडास मध्ये बसला काय असे जर भाषा काय पद्धत आहे काही बोलायची हे सुसंस्कृतपणा तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा म्हणजे माझ्या गावच्या सभेमध्ये त्या राजेंद्रराव आमदाराला असन तसन त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आई बापाला माझ्या आई बापाला पण माहित आहे माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या आई बायको काय केलं तुम्हाला काय काय का का मी तरी आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात सर आणि तुम्ही म्हणता या माजल गावच्या सभेमध्ये राजेंद्ररावताच्या दारात आहे का सभा घ्यायचा दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराना इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलोय ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा टार्गेट करून एकाला म्हणजे ती म्हणत नाही सरकारचं म्हणतो साहेब मुख्यमंत्री आहेत मराठीचे आहेत फडणवीस साहेब पण त्याला असू द्या अजितदादा पण मराठ्याचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजुवंत पोरांसाठी लढत चाल इमानदारी ह्या प्रश्नाची जर उत्तर या महागाव विकास आघाडीला लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजेभाऊ रो मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण की एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो आजी कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी हो आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा आपला राजकारणाचा संबंध आहे पण तुम्ही लिहून आणायची जबाबदारी तुमची या तिघांकडून आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढू आणि या मराठा समाजाची प्रामाणिकपणानं बरे दहावीस एकर जमीन राहिली तरी चालत आखी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय लिहून पाणी तुम्हाला मी भोसलेचा पत्न फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो जरंगे दादा हे फक्त लिहून आण त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजी भाऊ रो मी हे काम केलंय मी वाघ आहे मराठ्याचा या वाघाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदाकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद घेतो राजेंद्रराव प्रौ घराचा राजकीय संन्यास जाहीर करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार आणि खंडोजी जर तर राजाराव म्हणतात मला काय परिणाम होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊतांची माझं डोकं फिरव टाकत नाही एवढे हातुटी विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छरणी नतमस्तक होऊन माझा मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पाटे चौकामध्ये फशी घेल अशा पद्धतीने जाहीर अभिवाचन दे देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रमाणिक मराठा म्हणून माया दारा द्यायचं आणखीन पण पेळा भरवी खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भागावं लागेल की राजा भाऊ रोज चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्ट्या राजा रोज चांगली

त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्ट्याच्या छत्रपतीच्या छायाव्याची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनंच ही उत्तर दादा आणि पुढे तुम्ही उत्तर द्याच मग माँग माझी दहावीस हजाराची सव तुम्ही हाय तर मी आहे जमली जातात